ओ रवी बडे गणेश बिगर.
राम राम. कस काय चाललंय तुमचं?
आनंदात आहे बाबा.
सगळ्यांचं चाललंय.
ठीक आहे.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं चाललंय.
बर, काय रे?
तुम्हाला चांगलं माहितीये, पाठीमागं पाच वर्षाखाली जगामध्ये कोरोनाने कसं थैमान घातलं.
हा, ए बेकार रोग आहे, नाव सुद्धा काढ नको.
लॉकडाऊन मध्ये लोकांना काम नाही भेटले, लोक उपाशी मेले.
अरे बाबा, अख्खं जग बंद होतं तर आपल्याला काम धंदा भेटणार तरी कुठून?
अख्ख्या जगात रविवारी एकटा चालू होता.
हा, अशी काय करणी करीत होता
मी तुमच्यासारखा बावटवानी घरात बसून नाही राहिलो.
मग?
मी शोध लावला, शोध.
याला म्हणते पोरग शोध लावला.
मग मग एक तर कोरोना बाहेर जगात तयार झाला, बाहेर जगातून भारतात कसा आला, भारतातून महाराष्ट्रात कसा आला, महाराष्ट्रातून नांदेड जिल्ह्यात कसा आला, याच्यावरती मी पीएचडी केली.
काय शोध लावला आम्हाला सांग. झाला कसा आला, कसा आला? बरोबर आहे. नांदेड जिल्हा रेड झोनला होता, कस काय आला आम्हाला बी सांग.
मग मला सांगा, आपल्यातलं नांदेड जिल्ह्यामधलं कोण आहे?
ए आता नांदेड जिल्ह्यात, अरे हा मला नांदेड जिल्हा बरोबर.
अरे यार तूच नाही का?
लोहा, अमेरिका, जपान, इंग्लंड, फोकलंड, वडापाव, भडीपाव, मिसळपाव,
ए याचा भाऊ तिकडे परदेशात काम आलाय का? हा मग वडे तोय बापन देश ठेवले ते.
तिकडे छोट्या छोट्या वाड्यात
आता याचा भाऊ जसा तिकडे कोरोना पॉझिटिव्ह निघाला, त्या लोकांनी थांबून ठेवलाय का?
निघला. अजिबात नाही, तिकडे जाऊन उपचार कर म्हणले.
त्याला गावाकडे हुसकून दिला. आता जसं घरी आलं त्याचा कोरोना याला झाला.
आलं. हे अगदी बरोबर आहे.
मग नाही तर काय?
संसर्गजन्य रोग ते बाबा माणसाच्या जवळ गेल्या होणारच झाला होता.
मग आता याच्या भावाला जसा कोरोना झाला, याच्या भावाचा कोरोना याच्या बापाला झाला.
माझ्या बापा
झालता तुला माहित नाही, हा म्हण नाही तर मार खाशील. हा म्हण, हा म्हण.
हा म्हणायचं दवाखान्यात असं मी दवाखान्यात दवा झालं झालं झालं
हा आता याच्या बापाला जसा कोरोना झाला, याच्या बापाचा कोरोना याच्या आईला झाला.
आयला हो नाही ना नाही ना हा हा
हा म्हणला, हा म्हण लवकर. ए हा आता याच्या आईला जसा कोरोना झाला, याच्या आईचा कोरोना याच्या मेहुण्याला झाला.
झाला.
हा म्हण, हा म्हण.
हा हा हा
हा आता याच्या मेहुण्याला जसा कोरोना झाला, याच्या मेहुण्याचा कोरोना याच्या बहिणीला झाला. हा म्हण लवकर, हा म्हण.
नाही नाही ना हा हा
ए हा आता याच्या बहिणीला जसा कोरोना झाला, याच्या बहिणीचा कोरोना अख्ख्या नांदेड जिल्ह्याला झाला.
माझे बहिणी अख्ख्या नांदेड जिल्ह्याचे मुख्य घेतले होते रे चाटला.
संसर्गजन्य रोग.
आज चोरी घालतो रोज हे एकदम चांगलं.
तुझं कसं काय चाललंय? होय का रे?
तुझ्या पाया पडतो, माझ्या संग बोलू नको. तुझ्या बायकोने मला मारण्याचं मारलंय शुल्लक गोष्टून.
कशामुळं?
मी सांगतो ना, मी आपल्या सकाळच्या बाहेर उठलो, आंघोळ वगैरे केली, बाजारात गेलो, भाजीपाला खरेदी केला.
काय झालं? हा बर हो हा बर आहे मग बर हा बर
मला आपल्या घरात लहान लहान लेकरं, त्यांना चॉकलेट कॅडबरी घ्यावा. चॉकलेट घेतली, कॅडबरी भेटली आणि निघाला घराकडे. आणि तुझं घर माझं घर लय लांब नाही काय, चिटकून चिटकून.
ए शेजारी शेजारी मग होय बर हा बरोबर आहे.
तुझं पोरग बारका पिंट्या, त्याने मला बघितलं, ते आलं पळत माझ्याकडे, ए गणेश मामा चॉकलेट दे, चॉकलेट दे. मला आता रव्याचं पोरग काय आणि आपलं काय,
हा आप आपलं कसं?
आपुलकी नाही राव तुला.
अरे याच्यात कुठं आपुलकी घालतो?
मी सांगतो तुला, समजा तू जर माझ्याकडे आला, मी काय म्हणणार, रवी ते आपलं फ्रीज, ते आपली मोटरसायकल, ते आपलं वावर, तसं ते आपलं पोरग.
हा हा का? हा बर बर वा वा काय पोरापाशी का आपुलकी राव?
हा आपुलकी आपुलकी आहे का नाही?
ए, ते आपलं फ्रीज, ते आपली मोटरसायकल, ते आपलं वावर, ते आपलं पोरग, हा आपला बाप.
फ्रीज, सायकल, वावर, पोरग, बाबा
इथं नाही आपुलकी जमत ग.
बाप वाटून नाही तुलाच राहू दे.
हा बर.
मी आपला पिशवीत हात घातला, गेलं त्याला चॉकलेट खायला.
हा हा
तुझं पोरग लागलं चॉकलेट खायला. अचानक तुझ्या पोराकडे माझं लक्ष गेलं, नाकातून शेंबूड आलेला, खाली भोंगळ भोंगळच होत.
काय रे? अच्छा मग लहान लेकरूच ते. असू दे असू दे. हा काय रे?
मी त्याला एवढंच विचारलं, म्हणलं का रे पिट्या, आईने आज चड्डी नाही घातली, काय चुकलं माझं सांग.
हा
मी एवढंच विचारलं, म्हणलं का रे पिंट्या, आईने आज चड्डी नाही घातली, तुझी बायको आली पळत बाहेर, मला काय म्हणती, हो गणेश भाऊजी मी चड्डी घातली होती.
बर. हा काय? हो बर.
त्याच्या बापाला कुठं जमाई, त्यांनी लगेच काढून घेतली.
हा याच्या
माझं जर काय चुकलं ना याच्या सगळ्यांच्या चपला काढ, या दोघांना मारण्याचा मार, यालाच मार.
हा हा त्या दोघांनी काय केलं?
मग मला सांग, पोरग घरात होतं, त्याला चड्डी करून घातली बरोबर का?
हा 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 माझ्या बायकोनी. मग हा हा बर मी काढली माझ्या बायकोनी.
पोरग अंगणात खेळत होतं, तू चहा पित होता, खेळता खेळता पोरग्या चड्डीत मुतलं, चड्डी काढली कुणी, घातली कुणी ती, मग काय चुकलं माझं? चुकलं का?
नाही बाळा, मग तसं नाही सांगायचं. गणेश भाऊजी, मी पोराला चड्डी घातली होती, त्याच्या बापाला दम निघाला नाही, त्याच्या बापानं पोराची चड्डी काढली.
हा, एवढं लांब घुसायचं सवय नाही ना.
नाही तुझ्या नालायक तुझ्या. एक काम करा, आपला चौथा मित्र विठाबाई नारायणगावकर यांचे चिरंजीव कैलास नारायणगावकर त्यांना आवाज देतो.
हा. हा. बरोबर आहे. हा. हा. हा.
अ कैलास नारायणगावकर, राम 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 राम.
आईचे चाटळव तुमच्या हरामखोरा हो, बेशर्म हो.
काय झालं?
का मारतो?
काय झालं?
माणूस जर सुखासुखी खात असेल त्याच्या अनात माती कशी कालवायची तुम्हाला दोघा तिघांना चांगलं माहिती.
ए आम्ही केलं काय सांग,
ए यार, पण आम्ही काय केलंय?
काय केलं
केलं काय?
हा
हा? तुम्हाला माहिती माझं म्हातारं मिलिटरी मध्ये होतं, रिटायर झालं, त्याला पंचवीस लाख रुपये भेटले.
होत होत. बर.
पैसे घेऊन मग गावात आलं, मला म्हटलं कैलास आता माझं झालं गेले, हे पंचवीस लाख रुपये ओ सांभाळ, एखादा उद्योग काढ, धंदा काढ, म्हणजे तुझ्या लेकरा बाळांना बरं होईल.
हा बर. हा मग हो ना.
एक तर मी अडाणी माणूस आणि त्या बहादर माणूस, मला काय शिक्षणाचं काय कळालं ना वळालं.
हा ज्ञान नाही, ज्ञान नाही.
तुम्ही दोघं तिघं पारावरती बसले होते, मी तुमच्याकडे आलो, म्हटलं मित्र माझ्याकडे पंचवीस लाख रुपये, मला एखादा धंदा सांगा रे.
हा मग अरे आपल्या गावात कपड्याचं दुकान होतं का?
काय धंदा सांगितला रे?
होतं का कपड्याचं दुकान?
तुला कपड्या दुकान टाकाय सांगितलं मग मग
म्हणलं आपल्या मित्राचा धंदा होईन, पैसे येतील, काहीतरी भेटत असं म्हणून टाकायला लावलं.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे गावात कापडाचं दुकान टाकलं, पाच पन्नास हजार रुपये उद्घाटनाला खर्च केला.
हा बर.
अरे बरं काय बरं हराम करा, सगळं उधारीवारीच गेलं.
यार
उधारी मागे गेलं का म्हणतात या मंगळवारी या बुधवारी, माणूस किती दिवस का बसणार रे?
अरे अरे पण तुला उधार द्यायचं आम्ही सांगितलं का?
अरे पण तुमच्यासारखी चार मित्रमंडळी आली त्यांना नाही म्हणता येत नाही.
ए
हे बघ, तू काही काळजी करू नको. हे उधारी सांग कोणाकडे,
आपला मित्र रडायला लागला पार.
मग काय?
उधारी सांग, वसूल करून देतो.
उदारी सांग फक्त, नाही एकेकाला घरातून ओढून बाहेर मारला मी.
हा तू सांग, सांग उधारी आहे सांग.
उदारी सांग फक्त. आपला मित्राचा प्रश्न आहे,
मग
सांग ती उधारी वसूल करून देणार
लगेच खलास करणार एकेकाला
देणार देणार
गावची
गावची.
गावची.
तू सांग.
गावची राहू द्या बाजूला, पहिली तुमची तिघाचीच द्या.
राव गावची द्यायला लागलाय.
आमची आमची काय उदरी?
हा, अरे मीच नाक्या जीव टाके, एवढा नाकाने बोलतो.
काय उतरी? काय झालं?
हे पायजम्याचं पान कोणच्या दुकानातले?
मग उद्घाटन केलं ना तुझं.
आवाज येत नाही का?
आवाज येत नाही.
ए यार बघ ना काहीतरी. थांबा, कचरा कुठला असेल बाहेर, थांबा. अरे काय तो झाला झाला झाला. वाढ रे आवाज. हा
सारखं का हलतंय इकडे तिकडं?
बर मग
माईक सारखा असा नको ना हलू, तू एका ठिकाणी ठेवू ना. ए एवढा नाकाने बोलतोय, पाय पॅन्टीचं बॅग कोणच्या दुकानातले?
हा, तुझ्या दुकानातून आणलं, उद्घाटनाच टायमाला आणलेलं आहे.
तीनशे रुपयाचं पॅन्टीचं पान.
पैसे दिले का?
कागद पेन काढ, कागद पेन काढ, लगेच हिशोब करू सांगतो.
अरे कशाला? अरे तोंडी करतो हिशोब, सांग तू फक्त.
ध्यानात धरशील का?
लगेच लगेच.
माझा पाच पैसे खाल्ला तुला.
ए नाही खात नाही, खात नाही.
अरे तोंडी हिशोब करतो तो. त्याच्या आईने वकील ठेवला होता.
तोंडी काय काय होतंय का?
हा हा, बर बर. गाणी
आवाज आवाज नाही का?
आवाज आवाज भरपूर आहे हो तुमचा आवाज आम्हाला बिगर माहिती आहे.
गाणे झलक दिखला जा.
येतो का आता आवाज? नाही येत आवाज? बिगर माईकचं तिथनं बोलतोय, आम्हाला आवाज येतो इथं. हा
हा
बरं, असं करूया, चला आपण आपले जीवाचे जिवलग मित्र.
हा एकदम आपला मित्र मोहित खेडकर, त्याला आवाज देतो. अ मोहित खेडकर, राम राम.
राम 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 राम. बरं आहे ना सगळं तुझं?
व्यवस्थित
तुमच्या आणि यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं लय चांगलं चाललंय.
बरं झालं.
बरं, मला बोलवलं कशाला?
गावची यात्रा तमाशा आणायचा आहे, पण आपल्याला त्याचं संमेलन बघायला, त्यासाठी आपला मित्र कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या समोर हा विचार मांडू आणि पुढे काय करायचं करू.
बर, चला चला चला.